नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे काव्या आणि पार्थ घरी आलेले असतात आणि हे सगळं सरप्राईज बघून काव्याला मोठा धक्का बसतो. त्यानंतर सगळेजण त्यांना विश करतात. इतक्यात तिथे जीवानंदिनी पण पोहोचतात, त्यांना सुद्धा सगळे घरातले विश करतात. त्यानंतर मात्र आता घरातले सगळे बोलू लागतात की नंदिनीच्या लक्षात आलं होतं, तर नंदिनी सांगू लागते हो पण आईंनी सगळा पुढाकार घेतला. तर तेव्हा मानिनी म्हणते नाही, माझी तयारी होती, माझा उत्साह होता, पण सगळी प्लॅनिंग मात्र वसुंधरानी केलेली आहे. तेव्हा वसुंधरा कबूल करते हो हे सगळं मी केलं आहे, पण केकची आयडिया रम्याची होती आणि thank you Kavya Tu cake घेऊन आल्याबद्दल. त्यानंतर आता पिहू सगळ्यांना विश करते. जेव्हा ती काव्यापर्यंत पोहोचते तेव्हा काव्या तिथून निघून जाते आणि हे बघून मात्र आता पुन्हा एकदा सगळेजण चिडतात आणि त्यानंतर मात्र तिथे मंजू येते आणि झालं हिचं नाटक सुरू असं बोलू लागते. तेवढ्यातच आता जीवा मात्र चिडतो आणि तो म्हणतो काय चाललं आहे तुझं, मिथुन काकावर प्रेम आहे ना खूप, आणि त्याच्याऐवजी तुझं दुसऱ्याशीच लग्न झालं असतं तर तू हे असंच उत्साहामध्ये सगळं साजरं केलं असतं का गं? तर तेव्हा मात्र आता तो खूप बोलतो आणि त्यानंतर मात्र आता पार्थसुद्धा त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा तो पार्थला सुद्धा सांगतो नाही अरे जरा काय आम्ही उत्साहामध्ये आयुष्य पुढे सुरू केलं तर ह्यांचा वेगळाच उत्साह असतो आणि पुन्हा आम्हाला मागं खेचतो. आणि आता तेव्हा मात्र मानिनी पण प्रचंड चिडते आणि मानिनी सुद्धा जीवाला बोलते म्हणजे काय म्हणायचं आहे तुला. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मानिनी जीवाला जाब विचारते की काव्याचं ठीक होतं, ती अशीच वागणार होती याची कल्पना होती आम्हाला, उलट तिने काही वेगळं वागलं असतं तर त्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं असतं. दुसरीकडे मात्र आता लगेचच विक्रम म्हणतो मी जातो काव्याला समजवायला, परंतु पार्थ म्हणतो नको, ती उगाच रागात तुम्हाला काय बोलले तर मला ते सहन होणार नाही. तेव्हा विक्रम म्हणतो असं काही होणार नाही. इकडे मात्र आता मानिनी जीवाला म्हणते तिच्या तर वागण्याचं आश्चर्य वाटत नाही, अजून किती तिचे मूड आम्ही सांभाळायचे तेच कळत नाही. आणि नंदिनीला मात्र आता मानिनी काव्यावर चिडली आहे हे लक्षात येतं. दुसरीकडे मात्र आता मानिनी जीवाला खूप बोलते, ती म्हणते तिचं तर नेहमीच असतं, पण तुझं काय आहे, तू कशाला असं वागतो आहे. आणि त्यामुळे आता आपला मुलगा काव्यासारखा वागतो आहे हे बघून मात्र आता मानिनीचा राग त्याच्यावर प्रचंड अनावर होतो आणि हे सगळं नंदिनी बघतच राहते. दुसरीकडे मात्र विक्रम आता काव्याला समजवायला जातो तेव्हा तो सांगत असतो तुझं दुःख आहे ना ते असं चव्हाट्यावर मांडू नको, उलट लोक त्याची खिल्ली उडवतील. तेव्हा काव्या म्हणते पण मग मी करू काय, माझं दुःख विसरून जाऊ का? तर तेव्हा मात्र विक्रम सांगतो की त्यापेक्षा तुझं सुख कशात आहे ते शोधण्याचा प्रयत्न कर. आणि हे ऐकून मात्र काव्या त्याच्याकडे बघतच राहते. दुसरीकडे मात्र मानिनीचा आता राग अजूनच अनावर झालेला असतो आणि ती आता जीवाला खूपच बोलत असते. जीवाच्या या वागण्यामागचं कारण काय आहे? आधीच तिचा काव्यावर राग झालेला असतो आणि तो राग मात्र आता पूर्णपणे जीवावर निघत असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.